मित्रांनो, Bigg Boss मराठीमध्ये आज घरातील सगळे सदस्य आपापल्या जीवलगांशी बोलणार. तर आपल्याला आजच्या एपिसोडमध्ये हे बघायला मिळणार आहे सगळ्यांची एक इमोशनल साईड, म्हणजेच की घरातले एक एक सदस्य फोनवर बोलणार आहे आणि तेही त्यांच्या सगळ्यात जीवलग व्यक्तीसोबत, आणि त्यांच्याबद्दल त्यांना काय बोलायचं आहे किंवा काय गोष्ट राहून गेली आहे किंवा मनातील कोणती खंत असेल ती त्यांना तिथे व्यक्त करताना आपण आजच्या एपिसोडमध्ये बघू शकू. आणि यामध्ये आपल्याला सगळ्याच घरातल्या लोकांची एक इमोशनल साईडसुद्धा बघायला मिळेल. तर या सगळ्या गोष्टींमध्ये आपल्याला आता वर्षाताईंबद्दलही दिसेल की त्या किती मिस करत आहे आणि त्याचबद्दल अंकिताची सुद्धा एक इमोशनल साईड आपल्याला बघायला मिळेल. आणि आपल्याला सूरजबद्दल माहिती आहे की त्यांना आईबाबांच्या दुराव्यापासनं किती त्रास होतोय. सो आपल्याला ते सुद्धा एक गोष्ट आपल्याला बघायला मिळेल जिथे सूरज आपल्या आईला बोलतोय की म्हणजे तुझ्या बाळाची आता कोण काळजी घेणार, म्हणजे तो इथे स्वतःबद्दल बोलत आहे की तो त्याच्या आईशिवाय कसा जगतोय. तर मित्रांनो, अशाच सगळ्या इमोशनल साईड्स आज आपल्याला बघायला मिळतील आजच्या एपिसोडमध्ये. तर असल्या सगळ्या अपडेट्ससाठी तुम्ही आमच्यासोबत जुळून राहा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर याला लाईक आणि शेअर नक्कीच करा आणि त्याचबरोबर तुमची मतं आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये कळू द्या.